नमस्कार, shital marathi foodमध्ये आज बनवणार आहे गुढीपाडवा स्पेशल थाळी. तर त्या थाळीमध्ये मी बनवलेला आहे श्रीखंड, बटाट्याची भाजी आणि पुरी, सोबतच थंडगार असं ताक आहे, कुरडई आहे, भात आहे. तर श्रीखंड बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत दाखवलेली आहे. एकदा या पद्धतीने श्रीखंड तुम्ही बनवून बघा, नंतर बाहेरून श्रीखंड तुम्ही आणणार नाहीत, एवढी छान जबरदस्त चव होते या श्रीखंडाची. आणि बघू शकता जेव्हा चमच्यामध्ये श्रीखंड घेतलेला आहे तर चमच्यातून श्रीखंड खाली पडत नाही, एवढं मस्त घट्ट क्रीमी श्रीखंड झालेला आहे. तर चला बघूया गुढीपाडवा स्पेशल थाळी कशी बनवली. तर इथे एक लिटर दही घेतलेलं आहे, पॅकेटचं दही घेतलेलं आहे. तुम्ही घरी बनवलेलं दहीसुद्धा घेऊ शकता, गाईचं घ्या किंवा म्हशीचं घ्या. तर आता एक भांडं घेतले, त्याच्यावर गाळणी ठेवलेली आहे पिठाची आणि त्याच्यावरती एक आता रुमाल ठेवायचा कॉटनचा, सुती कापडही ठेवू शकता. आणि आता याच्यामध्ये दही पॅकेट फोडून दही ओतून घ्यायचं कपड्यावर. याआधीसुद्धा मी श्रीखंड पुरी, बासुंदी पुरी ही थाळी दाखवलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे श्रीखंड बनवण्याची. बऱ्याच जणांना खूप अवघड आहे श्रीखंड बनवणं असं वाटतं, पण या पद्धतीने एकदा बनवून बघा. तर आता दोन्ही पॅकेट कपड्यावरती ओतून घेतलेले आहेत आणि सगळ्या बाजूने कपडा गोळा करून घ्यायचा. बघा, कपडा गोळा करून हातात धरल्यानंतर आपोआप दह्यातलं जे पाणी आहे ते पाणी खाली गाळणीमध्ये पडतंय. तर आता हे बांधून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी जर तुम्ही श्रीखंड बनवणार असाल तर संध्याकाळी बांधून ठेवलं तर रात्रभर छान पाणी त्यातलं निघून जातं दह्यातलं आणि मस्त चक्का तयार होतो. किंवा संध्याकाळी जर नाही तुम्ही बांधून ठेवलं दही किंवा लक्षात नसेल तर सकाळी ज्या दिवशी बनवणार आहात श्रीखंड त्या दिवशी सकाळी लवकर सात आठ वाजता बांधून ठेवायचं आणि दुपारी अकरा बारापर्यंत चक्का छान तयार होतो. तर आता रात्रभर हे दही ठेवलं होतं मी असंच बांधून आणि त्यातलं पाणी बघू शकता खाली भांड्यामध्ये जमा झालेलं आहे. आता अजून थोडंसं पिळून यातलं जे थोडंफार पाणी राहिलेलं आहे ते काढून घ्यायचं. जेवढा चक्का घट्ट असेल तेवढं श्रीखंड छान होतं, म्हणून अजिबात पाणी दह्यामध्ये ठेवायचं नाही. बघा, रात्रभर ठेवून सुद्धा आता पिळून काढल्यानंतर पाणी निघते दह्यातून. तर आता पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि मस्त घट्ट क्रीमी असा चक्का तयार झालेला आहे. तर आता बघू शकता हा चक्का किती घट्ट झाले, अजिबात पाणी राहिलेलं नाही आणि क्रीमी झालेला आहे छान. तर आता हा चक्का एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. तर आता भांड्यामध्ये एका चक्का काढून घेतलेला आहे. एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि वेलची आणि जायफळची पावडर करून घेतलेली आहे. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हा चक्का फेटून घ्यायचा, छान क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत चक्का फेटायचा आहे. एकदम स्मूथ झाला पाहिजे चक्का. फेटून फेटून छान स्मूथ झालं की श्रीखंडही अगदी छान होतं. त्याच्यामुळे छान फेटायचं पाच एक मिनिटं तरी. आता पाच एक मिनटं चक्का मस्त फेटून घेतला आहे आणि बघू शकता किती छान झालेला आहे चक्का, अगदी क्रीमी. दह्यात बिलकुल पाणी नव्हतं त्याच्यामुळं अगदी घट्ट झालेला आहे चक्का. बघू शकता रवीला चक्का लागला तरी तो खाली पडत नाही, एवढा छान घट्ट झालेला आहे चक्का. तर आता हे मस्त क्रीमी स्मूथ होईपर्यंत फेटून घेतलेला आहे. बघा मस्त फेटलं गेले. आता याच्यात पिठी साखर घालायची. सुरुवातीला अर्धी वाटीच घालणार आहे आणि लागली तर नंतर घालणार आहे अजून. आणि याच्यात जायफळ आणि वेलची पावडर घालायची आणि आता हे मिक्स करायचं एकजीव होईपर्यंत छान. साखर घातल्यामुळं अगदी थोडंसं पाणी सुटतं याला, पण जेव्हा फ्रीजमध्ये छान सेट करून घेऊ दीड दोन तास तर अगदी छान व्यवस्थित सेट होतं, मस्त श्रीखंड होतं. उलट बाहेरून श्रीखंड आणल्यानंतर केव्हा केव्हा डब्यामध्ये वरच्या साईडला पाणी श्रीखंडावर येतं, तर घरी बनवलेल्या श्रीखंडावर तसं काही नाही, खूप मस्त क्रीमी छान श्रीखंड होतं. तर अजून थोडीशी साखर याच्यात घातलेली आहे मी, पिठी साखर, आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि आता हे छान मिक्स करून झालेलं आहे, खूप छान टेक्स्चर आले, अगदी क्रीमी. तर आता हे मिक्स करून झाले आणि फ्रीजमध्ये दीड ते दोन तास गार करायला ठेवणार आहे. छान सेट होईल श्रीखंड. तर आता बटाट्याची भाजी बनवूया. श्रीखंड सेट होतोय तोपर्यंत बटाटे उकडून साल काढून हाताने चुरून घेतलेत बारीक, सुरीने कटही करून घेऊ शकता. एक कांदा घेतलाय, हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट घेतली एक चमचा, एक टोमॅटो किसून घेतलाय, मिक्सरला लावून बारीक पेस्टसुद्धा करून श-, घेऊ शकता. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हळद, लाल तिखट, हा घरगुती काळा मसाला म्हणजे काळं तिखट आहे, थोडंसं मिक्स घालणार आहे, छान होते भाजी. नसेल तुमच्याकडे तर लाल तिखट घातलं तरी चालेल. जिरा पावडर आहे, त्याच्यानंतर धना पावडर, गरम मसाला, कोथिंबीर, मीठ आणि कढीपत्ता आहे. एवढंच साहित्य लागणार आहे. तर आता कढई ठेवली आणि त्याच्यात तेल घातलं. तेल गरम झालं की जिरं मोहरी घालायची. शेंगदाण्याचं कूट याच्यासाठी घातले मी की भाजी छान मिळून येते, पाणी वेगळं आणि बटाटे वेगळं असं होत नाही म्हणून थोडंसं घालते मी. नंतर जिरं मोहरी घातली की मग त्याच्यात कढीपत्ता घातला आणि आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घातली. ती छान कच्चा वास जाईपर्यंत तळून घ्यायची. आणि ही तळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदासुद्धा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर आता कांदा छान तळून झाला की मग त्याच्यात टोमॅटोची पेस्ट घालायची आणि तीसुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची दोन तीन मिनिटं. टोमॅटोच्या पेस्टला साईडने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यात मसाले घालूया. तर हळद घातलेली आहे एक छोटा चमचा, नंतर एक छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक छोटा चमचा काळं तिखट घातले, एक छोटा चमचा धना पावडर आणि एक छोटा चमचा जिरा पावडर घातलेली आहे, एक छोटा चमचा गरम मसाला. आणि आता हे मसालेसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचे. मस्त तेल सुटेपर्यंत दोन तीन मिनिटं मसाले परतून घ्यायचे. आणि मसाले परतून झालेले आहेत. आता याच्यातच मी दोन चमचे शेंगाचं कूट घातलेलं आहे. शेंगदाणे भाजून मिक्सरला बारीक करून घेतले होते तर ते घातलेलं आहे. भाजी आणि छान मिळून येते, बटाटा वेगळा पाणी वेगळं होत नाही आणि टेस्टसुद्धा छान लागते. तर आता शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचे. पाणी नेहमी गरमच घालायचं. तर इथे मी आता सध्या अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे गरम आणि मिक्स करायचं. मसाले तेलामध्ये जळू नये म्हणून मी पाणी घातलेलं आहे थोडंसं. आता याच्यात बारीक केलेला बटाटा घालायचा, मिक्स करून घ्यायचं.
आता याच्यात पाणी घालूया. तर दोन वाटी गरम पाणी घालणार आहे. भाजी तुम्हाला कशी आवडते त्याच्यावर पाणी घाला, कोणाला पातळ किंवा कोणाला थोडीशी घट्ट अशी भाजी आवडते त्याच्यानुसार पाणी घाला. दोन वाटी पाणी घातलेलं आहे आणि मिक्स करायचं. आता याच्यात चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि भाजी तीन ते चार मिनिटं छान बारीक करायची गॅसची फ्लेम आणि भाजी छान तीन चार मिनिटं उकळवून घ्यायची आणि मस्त ही भाजी तयार झालेली आहे. अजून तुम्हाला पातळ हवी असेल तर याच्यात पाणी घालू शकता, पण मी अशीच ठेवणार आहे. आणि सगळ्यात शेवटी घालायची कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचं. खूप मस्त झाली होती टेस्ट भाजीची. अशा पद्धतीने भाजी बनवली तर अगदी पुरी भाजी बाहेर हॉटेलमध्ये खातो त्याच चवीची ही भाजी बनते. तर आता ही आपली भाजी तयार झालेली आहे आणि याआधी मी बासुंदी पुरी, श्रीखंड पुरी थाळी हे दाखवलेलं आहे, त्याच्यामध्ये पुरी कशी बनवायची हे खूप डिटेलमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळं मी आज पुरी रेसिपी पुन्हा दाखवलेली नाही. पुरी रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल मी. तर आता भाजीही तयार झालेली आहे, श्रीखंड तयार झालेला आहे आणि मस्त गरमागरम पुऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत मी. आणि बघू शकता किती मस्त श्रीखंड झालेला आहे. दीड दोन तास छान सेट झालेला आहे फ्रीजमध्ये. त्याच्यावर थोडेसे बदामाचे काप घातलेले आहेत. असतील ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे, पिस्ता, बदाम, काजू वगैरे तर घालू शकता, नसेल तरीही चालेल. थंडगार असं ताक आहे आणि एक कुरडई तळून घेतलेली आहे आणि गरमागरम अशा पुऱ्या. तर ही गुढीपाडवा स्पेशल थाळी तयार झालेली आहे. बऱ्याच जणांकडे पुरणपोळीसुद्धा केली जाते. तर या गुढीपाडव्याला ही श्रीखंडपुरीची थाळी तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा, खूप जबरदस्त टेस्ट होते आणि शिवाय श्रीखंड खूप सोप्या पद्धतीने घरी बनवू शकता. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी shital marathi foodला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.